तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आलेलो आहे आपण इकडं, माझ्या छोट्या भावाचं घर आहे तिकडं आणि त्याच्या गोट्याचं नियोजन कसं आहे म्हणजे पूर्ण असं मुक्त गोटा आहे आणि भरपूर गायी आहेत बघा, जवळपास 14-15 गायी आहेत, पलीकडे कालवडी आहेत. आणि पावसाळ्यामध्ये ते नियोजन कसं करतात जेणेकरून ह्याच्यात जास्त म्हणजे रेंदा वगैरे होऊ नये. तर त्याच्यावरतीच म्हणलं आज आलते इकडं, तर म्हणलं चला आज इथला व्हिडिओ बनवून दाखवा तुम्हाला, म्हणजेच की मुक्त गोट्याचं नियोजन पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये कसं असतं. आणि जनावरांचं आता दुपारची वेळ आहे, म्हणजेच की 12 वाजलेले आहेत आणि जनावरं म्हणजे सगळं सकाळचं त्यांचं खाणं पिणं धारा ही सगळं होऊन ना आता आरामाचं टायमिंग आहे. तर मस्त बघा गोटा म्हणजे गोटा बांधायच्या आधी इथं एक झाड लावलेलं, तर ह्याच्या सावलीला बघा कशा गाय येऊन बसते ते. तर आता तुम्हाला व्यवस्थित मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि ह्या गोट्यामध्ये ना भरपूर अशा कोंबड्या पण सोडलेल्या आहेत त्या, जेणेकरून जे खत आहे ना ती व्यवस्थित उकरून लवकरात लवकर खत ही वाळलं पाहिजे. तर चला दाखवते आता. तर बघा अशा का कोंबड्या आहेत, अशा कुंड्या बांधलेल्या आहेत. तर ह्याच्या अगोदर पण आपण ह्याचा म्हणजे ह्या गोट्याचा व्हिडिओ मी बनवलेला टाकलेला. तर मी इकडे आले की बनवतच असते व्हिडिओ. आणि बघा कोंबड्या, तर ह्याच्या गेटच्या बाहेर ना बिलकुल अशा कोंबड्या जात नाहीत. इकडं ह्या साईडला गेट आहे बघा, तर ह्या साईडला बघा टाकलेली खोट संध्याकाळी गायांच्या गोट्यामध्ये राखाणीसाठी. इकडं आहे दुधाची मशीन आणि इकडं कोंबड्या चरत्यात. तर पूर्ण ही पावसामुळे पेक केलेलं आहे. आणि ह्या साईडला सर्व सर्व गायी आहेत. तर म्हणजेच की कसं आता हो का इकडं कोंबड्या कशा उकरत्यात, तर ही शेण पडलं का नाही गायांचं पूर्णपणे उकरून टाकते त्या. तर ह्या साईडला केलेलं आहे बघा. आता पाऊस मध्यंतरी मागच्या 2-4 दिवसापूर्वी पाऊस येत होता, तर त्याच्यामुळं भरपूर म्हणजे रेंदा व्हायचा, ह्याच्यामध्ये चिखल भरपूर होऊन जायचा शेणाचा. तर पावसाच्या अगोदर स्वच्छता करून घेणं खूप गरजेचं आहे बरं का मुक्त गोट्याची. तर एका साईडला बघा असा ढिगारा मारून ठेवलेला आहे आणि कोंबड्यांनी उकरून उकरून ना पूर्ण शेणखत ना एकदम सुटसुटीत आणि भुसभुशीत केलेलं आहे. ह्या साईडला बांधलेली म्हैस आणि पलीकडे साधी गाय बांधलेली आणि बाकी सर्व गायी मोकळ्या आहेत. तर काय होतंय म्हणजे गाया ना मुक्त गोट्यामध्ये भरपूर धिंगाणा घालतात, मोकळ्या असतात त्याच्यामुळं. तर लय उड्या मारणाऱ्या म्हणजे लय धडकणाऱ्या गायांना ना हे बघा अशा पद्धतीने त्यांच्या पायात ना दावे बांधलेले आहेत, म्हणजे मुंडक्याला आणि एका पायाला बांधलेले. तर इकडं कुंड्या ठेवलेल्या आहेत चाऱ्यासाठी. आणि तसंच ह्या साईडला बघा इकडं कुट्टीचं नियोजन केलेलं आहे. तर पावसापासून संरक्षण म्हणून कुट्टी जी आहे ती अशी झाकून ठेवलेली, जेणेकरून इथं पाऊस आल्यावरती भिजू नये म्हणून. ह्या साईडला कुट्टी आहे.
आणि ही राहिलं झालं बघा गेट. आणि ह्या साईड इकडं आहे बघा पाण्याच्या कुंड्या. तर अशी पाण्याची सोय आहे, जेणेकरून ज्या गायींना कधी पण म्हणजे दिवसातून कधी पाणी प्यायचं आहे ना, तर त्या पाणी पिऊ शकतायत. ज्यांना सावलीला बसायचंय त्या सावलीला बसतात हे बघा. आणि ही जी कालवड आहे का नाही पांढरी साध्या गायची प्युअर गावरानमधली, तर ही 8 दिवसाची होती त्यावेळेस मी व्हिडिओ बनवलेला बघा. त्यावेळेस मी इकडं आलती आपल्या बारक्या भावाच्या घरी आणि त्याच्यावरती आज आले. तर आज सकाळी घरची कामं आवरल्यावरती आपण आलतो इकडं, कामानिमित्तच आलते, नाही तर असं तर काय मला येणं होत नाही. पण आपल्याला न्यायचं होतं आपल्या दादाकडून विर्या, तर ती विर्या घेण्यासाठी मी इकडं आलती. तर म्हणलं चला आपण इथलं आज नियोजन दाखवा इकडल्या म्हणजे मुक्त गोट्याचं. तर आपल्याला पण भरपूर कमेंट होत्या दादांच्या की तुम्ही एवढ्या गाय असताना मुक्त गोटा का करत नाही. तर विषय असा आहे की आपण मुक्त गोटा का करत नाही, तर आता बरेच शेतकरी बंधूंचं यांचं म्हणणं आहे की म्हणजे दुग्ध व्यवसायात म्हणजे जरशा सांभाळायला परवडत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, कारण त्यांचा खाद्याचा पण खर्च निघत नाही. तर भविष्यात कधी आपल्याला जर तसं वाटलं तर बाबा आपल्याला ह्या दुधाच्या धंद्यामध्ये परवडत नाही, ज्यावेळेस आपल्याला गायी सगळ्या विकायच्यात त्यावेळेस आपलं नुकसान होऊ नये. तर साधारणतः तुम्हाला सांगते ह्या गोट्याला खर्च आलेला आहे 3.5 लाख रुपये बनवायला, म्हणजे पूर्ण गोटा बनवाय. आणि जर समजा उद्या जर आपल्याला नाहीच परवडलं तर आपण सर्व गायी विकल्या तर आपला हा जो गोटा आहे तो असाच पडून राहणार. तर आपण म्हणजे भविष्यात पुढं काय होईल हे सांगता येत नाही, ह्या हिशोबाने आपण अजूनपर्यंत मुक्त गोटा केला नाही, पण आपल्या भाऊने केलेला आहे. आणि चला म्हणलं त्याचंच आज नियोजन तुम्हाला दाखवावा, कशा वाटत्या त्या गायी. आणि कसं आहे दादांनो ताईंनो, जर समजा आपण जर आत्ता ह्या गोट्यासाठी खर्च आलेला आहे आपल्या भाऊला 3.5 लाख रुपये, जर समजा उद्या भविष्यात जर त्याला वाटलं की आपल्याला गायी सांभाळायच्या नाहीत, विकून टाकायच्यात, होत नाही किंवा परवडत नाही, तर अख्खा जो हा गोटा आहे 3.5 लाखाचा, हा गोटा पूर्णपणे असा पडून राहणार आणि त्याच्यापासून आपला काहीच फायदा होणार नाही. तर मग सुरुवातीला आपण सुरुवात करत असताना आपण पहिलं मला असं वाटतं की पहिल्यांदा आपण मुक्त गोट्याचं नियोजन करू नये, जेणेकरून म्हणजे जेव्हा आपल्याला वाटेल चला आपला हा व्यवसाय आपण कधीच बंद करू शकत नाही, तर त्यावेळेस तर एक ठीक आहे की बाबा त्या गोट्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल आणि कायमस्वरूपी आपल्या गाया त्याच्यात मुक्त गोट्यामध्ये राहतील. तर ह्या हिशोबाने बघा आपण आजपर्यंत मुक्त गोटा बनवलेला नाही आहे. तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे तोपर्यंत आपण बंदिस्तच गायीपालन सांभाळणार. तर आता 1.5 वर्षाची, तर बघा घरची कालवड कशी तयार झाली आहे आणि बरेच आहेत. तर इकडे बघा ह्या दोघींचं काय चाललंय.
कसं वाटतंय नियोजन? आणि कसं आहे भावांनो, जर मुक्त गोटा करायचा असेल ना तर त्या गोट्यात ना पावसाळ्यामध्ये कमीत कमी 8 ते 10 दिवसाला शेणखत ही ओढून एका साईडला ठेवलं पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे. कारण भरपूर चिखल किंवा भरपूर किचकिच होऊन जाते, त्याच्यामुळं जनावरांना व्यवस्थित बसता येत नाही आणि आपल्यालाही त्याच्यामध्ये धारा वगैरे काढताना खूप प्रॉब्लेम येतात. त्यासाठी मुक्त गोट्यात अशी काळजी घेतली पाहिजे. तर कसा वाटतो व्हिडिओ ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ साईडला आहे बघा सुपर नेपियर, म्हणजे गिनी गवत आणि बिगर कुशीचं, तर जनावरांसाठी चांगलं असतं. आणि ह्या साईडला आहे मका. तर गोट्याच्या आजूबाजूनेच चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लांबणीखाली चारा आणायची गरज पडू नये अशा हिशोबाने. म्हणजे गोट्याच्या जवळ असेल तर आपल्याला सोपं पडतं. तर इकडं हे खत बघा कसं गोळा करून ठेवलंय, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये खत गोळा करून ठेवलंय. पूर्णपणे आता ह्यातलं खत काढून घेतलंय. जरी पाऊस आला तरी पण ह्याच्यामध्ये भरपूर अशी चिकचिक होणार नाही. तर कसं वाटलं आपल्या भाऊचं नियोजन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि भाऊकडं आपल्या ना जे कोंबड्या आहेत ना, जवळपास 30-35 कोंबड्या पण आहेत. तर तुम्हाला तिकडं गोट्यामध्ये पण दाखवले. आणि इकडे बघा केळी आहे, तर ह्या केळीत पण भरपूर कोंबड्या येतात. तर इकडं आता गारव्याला सावलीत, कारण आता दुपारचं टायमिंग आहे आणि उन्हामुळं सगळे आता सावलीला गारव्याला गेलेले आहेत. तर इकडं सगळी पाण्याची सोय. तर कसं असतं दादांनो, जरी कोणतंही काम करताना ना पूर्णपणे विचार करूनच करावं लागतं. तर त्यासाठी आपण अजून मुक्त गोट्याचं नियोजन केलं नाही, कारण पुढचं काय भरोसा नाही. सध्या आपल्याला चांगलं वाटतंय किंवा चांगलं रेट भेटतोय किंवा परवडतंय असं सध्या तर चालू आहे, पण पुढचं काय सांगता येत नाही, कारण पुढं काय होईल ते काही कुणालाच माहीत नाही. तसंच आपल्या जे गावरान कोंबड्या आहेत ना त्या अवश्य आपल्या मुक्त गोट्यामध्ये पाहिजेत, जेणेकरून बघू शकताय तुम्ही पूर्णपणे कोंबड्या इकडं तिकडं ना सर्व कोंबड्या अख्ख्या गोट्यामध्ये उकरत आहेत. तर असू द्या, चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला बाय सर्वांना.